अवधूत चिंतन श्री gurudev दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि तुम्ही सुखी असणार, आनंदी असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा विषय आपला आहे की आपली गुरुपौर्णिमा येत आहे. गुरुपौर्णिमा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आपला गुरूंचा म्हणजे खूप खास दिवस आणि सगळ्यांना हात जोडून विनंती करेल की आपल्याला सेवा चालू करायची आहे. तर गुरुपौर्णिमा येत आहे आपली एकवीस जुलै, वार रविवार, या दिवशी एकवीस जुल जुलै दोन हजार चोवीस, ठीक आहे, आणि रविवार आहे त्या दिवशी. तर आपला गुरूंचा वार आहे. आता गुरूंचा वार म्हटलं तर महाराजांची सेवा आपण करत असतो, प्रत्येक वार हा गुरूंचा असतो, तसं काही नाही. पण जी गुरुपौर्णिमा असते त्या दिवशी आपल्याला गुरुपद घ्यायचं असतं, गुरूंच्या विषयी आपल्याला म्हणजे कृतज्ञता व्यक्त करायची असते, ठीक आहे. या गोष्टी काही असतात, म्हणून तुम्हाला सांगेल की खूप खूप खास असा दिवस असतो आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी. दिवाळीपेक्षा म्हणजे कमी नाही बोलणार मी, तर बा बाकी जे लोक असतात त्यांच्यासाठी बाकीचे सण खूप मोठे असतात आणि आपण स्वामी सेवा करतो त्या स्वामी सेवेकरांसाठी आपल्यासाठी गुरुपौर्णिमा म्हणजे खूप मोठा दिवस असतो. आणि गुरुपौर्णिमा येत आहे आपली एकवीस तारखेला, तर आपल्याला सेवा चालू करायची आहे एक तारखेपासून, म्हणजे एकवीस दिवसाची सेवा होईल. पण तुम्हाला सांगू का, आपल्या महिलांचा काय म्हणजे आपलं असतं की मासिक धर्म येतो, मासिक धर्म चार दिवस सेवा स्किप होते. आता बऱ्याच महिला ज्या आहेत आपल्या, तर त्यांचा पंच्याहत्तर टक्के महिलांचा हा प्रॉब्लेम येत असतो. मीही तुमच्यातच आहे असं समजा. तर चार दिवस आपली सेवा स्किप होणार आहे, त्यासाठी दोन चार दिवस आधीच मी तुम्हाला हा व्हिडिओ टाकत आहे की एकवीस दिवसाची आपल्याला सेवा करायची असेल तर तुम्ही आत्ताच जर चालू केली, ज्यावेळेस माझा व्हिडिओ बघणार आहेत आज उद्या केव्हाही तुम्ही बघा, तेव्हा तुम्ही सेवा चालू करू शकता. म्हणजे आपला ज्या चार दिवसाची सेवा असते ती स्किप होत असते आणि मग तुमचं सेवा देखील व्यवस्थित घडून जाईल. आणि सांगता जी असते, कारण संकल्पयुक्त बऱ्याच महिला माझ्या सेवा करत असतील कोणत्या तरी कामासाठी, मुलांसाठी, मुलींसाठी. आता संसारिक माणसं आहोत आपण, प्रपंच आहे आपला, हे येणारच आहे बरोबर. तर त्यासाठी आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो आणि त्यामुळेच मग संकल्पयुक्त सेवा करत असताना आपली जी सांगता असते ती गुरुपौर्णिमेच्या दिवशी आली तर आपल्याला समाधान वाटत असतं. हा त्याच्या मागचा एक उद्देश असतो. तर आपली सेवा जी असते ती गुरुपौर्णिमेला पूर्ण होऊन जाईल एकवीस दिवसाची, त्यामुळे मी तुम्हाला अगोदरच सांगत आहे. आता सेवा आपण काय करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सेवा म्हणजे बघा सगळ्यात आवडती आणि आत्मा जो येतो महाराजांचा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. आता मी आहे, मी कोणत्या ग्रंथाचं पारायण करते हे बघा, हे आपलं दिंडोरी प्रणित जे आहे तुम्हाला दाखवते, तर या ग्रंथाचं मी पारायण करत असते, ठीक आहे. तर याच्यात दुसरे पण असतात, दिंडोरी प्रणित नसलं तर दुसरे पण असतात, स्वामी चरित्र सारामृत सारखेच आहेत, ज्या म्हणजे ह्या ग्रंथात जे दिलेलं आहे तेच त्या दुसऱ्या ग्रंथामध्ये देखील दिलेलं असतं. तसंच तुम्हाला सांगेल अक्कलकोटचं जे आहे स्वामी चरित्र सारामृत ते देखील सेम असतं. नाहीतर काही काही महिलांचा असा गैरसमज व्हायला नको की ताई तुम्ही हे करता तर मी दुसरं करते, काही मनात शंका आणू नका. जे तुमच्याजवळ अवेलेबल आहे स्वामी चरित्र सारामृत त्या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. फक्त एवढं सांगेल की हे जे नवीन गुरुमाऊलींनी जे म्हणजे प्रकाशित केलं होतं हे छोटे अध्याय आहेत, कारण नोकरी वर्ग असतो किंवा वेळेअभावी जे असतात त्यामुळे कमी वेळ लागण्यासाठी हे प्रकाशित केलेलं आहे. बघा याच्यामध्ये बघा पहिला अध्याय आणि इथे लगेच दुसरा अध्याय संपतो, हा दुसरा लागून जातो. ठीक आहे, तर छोटे छोटे अध्याय याच्यात केलेले आहेत जे नवीन प्रकाशित केलेलं होतं गुरुमाऊलींनी. तर या प्रकारे आपल्याला पारायण करू शकतो, एकवीस पारायण आपण करू शकतो. कुठल्याही जे आपला काही अडचण असेल त्यासाठी संकल्पयुक्त तुम्ही करत असणार तर तर तुम्हाला एक ते एकवीस अध्याय पूर्ण पठण करायचे आहेत. ठीक आहे, म्हणजेच एक पारायण होईल तुमचं, एका बैठकीत एक पारायण तुम्हाला करायचं आहे. या पद्धतीने संकल्पयुक्त करायचे. आता संकल्पयुक्त सेवा करत असताना तुम्हाला सांगेल पहिल्या दिवशी आपण आधी मठात किंवा केंद्रात जायचं जवळ असेल तर, आणि तिथे नारळ खडीसाखर न्यायची, महाराजांना सांगायचं की माझी सेवा पूर्ण करून घ्या, आम्ही अशी अशी सेवा तुमची करत आहे एकवीस पारायणं किंवा म्हणजे असं आपण महाराजांना बोलायचं आहे आणि जी काही सेवा असेल ती माझ्याकडनं करून घ्या असं सांगायचं आहे, महाराज महाराजांसोबत बोलायचं आहे. जर तुम्हाला नाही जमलं केंद्रात मठात जायला तर आपल्या घरासमोर मूर्ती किंवा फोटो असतो देवघरात, तर घरी देखील तुम्ही बोलू शकतात. आणि नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दत्त मंदिर असेल तुमच्या घराजवळ तर दत्त मंदिरात तुम्ही नारळ खडीसाखर अगदी ठेवली तरी चालेल. ठीक आहे, आणि नंतर मग आपण पारायणाला सुरुवात करू शकतो. संकल्प आपल्या घरी करायचा आहे, मंदिरात जाऊन आल्यानंतर आपण आपल्या घरी जरी खडीसाखर नारळ ठेवलं तरी चालेल. आणि नंतर आपण संकल्प करायचा, पहिल्या दिवशी आपण संकल्प करायचा आहे. आपलं नाव गोत्र जे असेल ते आपण व्यवस्थित संकल्प करून घ्यायचा. आणि संकल्प कसा करायचा डे डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक टाकून देईल तुम्हाला, तर तुम्ही संकल्प करून ही सेवा कोणत्या कामासाठी करतात ते देखील बोलायचं आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला एक गोष्ट सांगेल मी सगळ्यात महत्त्वाची, ज्या दिवशी पण आपण महाराजांची सेवा चालू करत असतो त्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी स्तवन वाचन करायचंच आहे, म्हणायचंच आहे, ते मी तुम्हाला सांगेल. स्वामी स्तवन हे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये पहिल्याच पानावरती आहे, म्हणून तुम्हाला सांगेल कुठलीही सेवा चालू करत असताना स्वामी स्तवन हे एक वेळा वाचन करायचं आणि नंतर आपल्या सेवा चालू करायच्या असतात. कुठलीही पहिल्याच दिवशी वाचन करायचं आहे, नंतर नाही वाचलं तरी चालेल. आणि आपण मग एकवीस आपले एकवीस दिवसात एकवीस पारायण हे होतील. ते तुम्हाला सांगेल की आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा, षडाक्षरी मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. उठता बसता जेवढं नामस्मरण घडेल तेवढं करायचं आहे.
तुम्हाला सांगेल अकरा माळी जप हा देखील तुम्ही संकल्पयुक्त करू शकतात एकवीस दिवस, ठीक आहे, ही एक सेवा करू शकतात. त्यानंतर तारक मंत्र जे आपण बोलत असतो, तारक मंत्र देखील आपण पठण कर करू शकतो एकवीस दिवसासाठी, ठीक आहे. तुम्ही अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही चॉईस करा आणि हा देखील संकल्पयुक्त तुम्ही करू शकतात. पण तुम्हाला सांगेल ह्या तिघी जर सेवा केल्या तर मग सोन्यापेक्षाही पिवळं, तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही सेवा करा असं मी तुम्हाला सांगेल. तुमच्या वेळ काळ कसा साथ देईल त्या प्रकारे तुम्ही सेवा करा. फक्त दुपारचा बारा ते साडेबारा या वेळेमध्ये सेवा स्किप करायची आहे आपल्याला, बाकी काही नाही. मग तुम्ही केव्हाही करू शकतात. अगदी सकाळच्या जेव्हा उठणार आहे तेव्हापासून तर रात्री झोपेपर्यंत, रात्री बारापर्यंत तुम्ही सेवा करू शकतात, केव्हाही तुमच्या वेळेनुसार करू शकतात. फक्त एवढं सांगेल, जर तुम्हाला शक्य झालं तर संकल्पयुक्त सेवेचा टाईम हा एक ठेवला तर अतिउत्तम, नाही जमलं तर मग तुमच्या वेळेनुसार तुम्ही करा, तसंही चालेल. आता फक्त तुम्हाला सांगेल की नॉनव्हेज जे असतं, मांसाहार हा वर्ज्य असतो, जो कोणी सेवा करतो त्याने मांसाहार करू नका असं मी सांगेल. आणि जर संततीसाठी तुम्ही या सेवा करणार आहात तर ब्रह्मचर्य नाही पाळलं तरी चालेल, असं पण तुम्हाला ब्रह्मचर्य नाही पाळलं तरी चालेल, आणि एखाद्याला पाळता आलं तर पाळा, नाही पाळता आलं तर ओके चालेल, पण जे संततीसाठी करणार आहेत त्यांनी ब्रह्मचर्य नाही पाळलं तरीही चालेल. फक्त मांसाहारचं सांगेल, मांसाहार कुणीही म्हणजे खाऊ नका किंवा ग्रहण करू नका, म्हणजे कडकडीत वर्ज्य असतं संकल्पयुक्त सेवांना. म्हणून मी तुम्हाला सांगेल की मांसाहार हा वर्ज्य ठेवायचा आहे आणि नंतर मग तुम्ही संकल्पयुक्त सेवाही करू शकतात. अजून मी तुम्हाला सांगेल की आपण तसंच दत्त बावन्नी ही बघा, छोटासा अगदी छोटासा ग्रंथ आहे दत्त बावन्नी. एक वेळा म्हणजे एक वेळा पठण करायला आपल्याला काही वेळ लागत नाही, तर दत्त बावन्नीचं सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. तुम्ही अकरा अकरा दिवसाचं किंवा एकवीस दिवसाचं दत्त बावन्नीचं करू शकता. तुम्ही अकरा वेळा पठण करायची दत्त बावन्नी, ठीक आहे. एका वेळेस एका बैठकीत अकरा वेळा दत्त बावन्नी तुम्हाला म्हणायची आहे. अगरबत्ती लावायची. संकल्पयुक्त सेवा खूप सुंदर सेवा आहे दत्त महाराजांची, ही सुद्धा मला खूप खूप आवडते. मी रोज दत्त बावन्नी म्हणजे फोनवर लावून ऐकत असते, पण गुरुवारच्या दिवशी नक्कीच माझा प्रयत्न असतो की दत्त बावन्नी माझ्याकडनं म्हटली जाईल. हां, तर ठीक आहे, ही एक. आणि तसंच सांगेल तुम्हाला चौदावा हा बघा छोटासा अध्याय आहे, कारण एका ताईंची कमेंट्स आली होती की ताई मी जो चौदावा आणि अठरावा अध्याय तो गुरुचरित्रमधून पठण करू का, तर नाही, गुरुचरित्र ग्रंथाला रोज रोज आपण म्हणजे खोलू शकत नाही किंवा रोज रोज हात लावू शकत नाही, त्यासाठी एवढे छोटे छोटे ग्रंथ येत असतात, चौदावा अठरावा, तर हे अध्याय एका छोट्याशा ग्रंथामध्ये असतात, तर हे देखील आपण संकल्पयुक्त करू शकतो. एका दिवसाला अकरा वेळा पठण, तुमच्या अडचणी जशा असतील त्या प्रकारे हे अध्यायांचा आपण संकल्पयुक्त सेवा देखील करू शकतो. आणि तुम्हाला एक सांगेल मी इथे, जरी तुम्ही संकल्पयुक्त सेवा केली ना, जे व्हिडिओ बनले आपला आपले आता ह्या गुरुपौर्णिमेच्या आधी मला तेच व्हिडिओ टाकायचे होते आणि मी टाकले देखील, ते आवर्जून मी तुम्हाला सांगेल की बघा, कारण काय असतं, आपण गुरूंचरणी जी सेवा करत असतो ना त्यासाठी तुमचं मन म्हणजे होणं, मनात पॉझिटिव्ह विचार येणं खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठीच मी ते व्हिडिओ बनवलेले होते आणि तसं मन घेऊनच तुम्हाला आता सेवा करायची असं माझा त्याच्यातला म्हणजे अर्थ निघेल असं तरी चालेल. कारण तुमचं मन हे बनायला पाहिजे. महाराजांची सेवा जी करतो ना आपण, त्यासाठी मन हे प्रखर बनणं किंवा एकदम आपण बोलतो ना एकदम पवित्र बनणं खूप महत्त्वाचं असतं. महाराजांची सेवा केलेली कधीही वाया जात नाही. नाही काम झालं तर हे लक्षात ठेवायचं, आपल्यासाठी जे काही चांगलं असतं ते महाराज नक्कीच देत असतात. आपल्या आयुष्यात जे असतं ते नक्कीच देत असतात. पण एखादी गोष्ट जर तुम्हाला भेटत नाहीये, तुम्ही बोला ताई मी खूप सेवा करते तरी मला मिळत नाही, तुम्हाला सांगू का, महाराजांना जास्त काळजी असते आपल्यापेक्षा. महाराजांना खूप खूप, कारण महाराजांना माहिती आहे की आपल्यासाठी ते चांगलं नाहीये म्हणून देत नसतात, त्याच्यापेक्षाही चांगलं असतं ते देत असतात. म्हणून काळजी करायची नाही. कधीही सेवा करताना निस्वार्थ भावनेने करा. केली संकल्पयुक्त जरी तुम्ही सेवा केली, महाराजांच्या चरणी अर्पण करा, महाराजांना सांगा शेवटी तुम्ही जे द्याल, तुमची जी इच्छा असेल त्यानुसारच मी राहणार आहे असं महाराजांना सांगा. बघा तुम्ही, तुम्हाला एवढं समाधान लागेल ना, मी सांगू शकत नाही शब्दांमध्ये. कारण महाराजांनी खूप काही म्हणजे दिलेलं आहे आणि मनाचं समाधान खूप मिळतं, ते कुठेच मिळत नाही. पैसा देऊन सुद्धा आपल्याला मनाचं समाधान हे मिळत नसतं. बरेच लोक बोलत असतात काहीच स्वामी समर्थ महाराजांचंच करते, महाराजांचं स्टेटस ठेवते, महाराज, पण आपल्याला माहिती असतं की आपल्याला किती समाधान मिळत असतं त्यातून. म्हणून मी तुम्हाला सांगेल, नाहीच काही तर बघा मनाला खूप समाधान मिळतं, आपला मन परिवर्तन होत असतं, आपल्यात बदल होत असतो. म्हणून तुम्हाला सांगते, कुठलीही सेवा केली निस्वार्थ भावनेने करा, नक्कीच तुमची जी इच्छा असते ती पूर्ण होईल. मुलांचं जॉबविषयी किंवा लग्नांविषयी असेल तर एक आग्रह करून अजून सांगेल तुम्हाला, ज्या ह्या एकवीस दिवसाचे पारायण किंवा एकवीस दिवसाचे संकल्पयुक्त सेवा असतात ना, हे सहसा करून मुलं जर करत असतील तर मुलांनाच करू द्या. ज्या मुलांनी स्वतः जर सेवा केली तर ती जास्त म्हणजे प्रमाणात प्रभावी ठरेल असं माझं म्हणणं आहे. आणि नाहीच त्यांना वेळ असेल किंवा नाईलाज आहे तर आईवडिलांनी केली तरी चालेल, पण एक प्रयत्न मी तुम्हाला सांगेल की मुलांनी स्वतः केली तर अतिउत्तम. आपल्या सगळ्यांनाच महाराजांची सेवा करायची आहे, मी देखील करणार आहे सेवेला सुरुवात, म्हणून सगळ्यांना सांगेल सगळ्यांनी सेवा करायचं आहे, सगळ्यांनी आपण आपल्या गुरूंच्या चरणी सेवा अर्पण करायची आहे. नक्कीच कोण कोण काय काय सेवा करणार आहे ते मला नक्कीच कमेंट्स करून टाका. आणि त्या सुंदर सुंदर कमेंट्स येतात, छान बोलतात, खूप बरं वाटतं की आपल्याला पण, मला पण तुमच्याकडून काहीतरी शिकायला मिळत असतं, काही चुकीचं असलं ते देखील सांगत असतात तर बरं वाटतं. खरंच म्हणजे आपण जेवढं असतो की समोरचा व्यक्ती पण सपोर्ट करतो तर तेवढं मनाला खूप खूप पटीने समाधान वाटत असतं. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री gurudev दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
इथे जी फळी दिसत आहे ती वरती प्लाय खाली प्लायमध्ये थोडी जागा आहे, गॅप आहे, मध्ये जॉईन केलेलं आहे. म्हणजे जी फळी आहे याच्यामध्ये वायर जाईल एवढी म्हणजे पोकळ जागा आहे आणि वरती प्लायने सनमायका लावलेला आहे त्याला बघा, आणि स्पॉटलाईट सोडलेली मधून. तर कलश वगैरे नाही माझ्या देवघराला, अशी छोटीशी जी फळी आहे ती आहे आणि ती पुढे कंटिन्यू करेल मी, पुढे चालून पुढे घ्यायची मला ती थोडी, नंतर थोडा बदल करायचा आहे देवघरमध्ये, या प्रकारे आहे. प्रश्न विचारला होता वरती कळस आहे का ते दाखवायचं होतं म्हणून टाकला हा शेवटी थोडासा व्हिडिओ.